मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र आहे, इंद्र आणि राणी ते आता आबा आणि त्यांच्यासोबत भांडणं समोर भांडणं करायचे ठरवतात. इकडं उर्मिला आणि जे विक्रांत आहे ते म्हणतात की आता आपल्याला विक्रांत, उर्मिला म्हणते विक्रांतला की विक्रांत तुला एक सांगू का, आता आपल्याला दोन संसार नाही मोडायचे, एक नाही मोडायचे, दोन संसार मोडायचे. हे बघ, आपल्याला दोन दोन कुटुंबामध्ये भांडणं लावायचे, दोन कपलमध्ये भांडणं लावायचे आहेत. हे बघ, एक मालती आई आणि आबा आणि दुसरं राणी आणि इंद्रजीत भाऊजी, यांच्या सगळ्यांमध्ये भांडणं लावून द्यायचे, आपल्याला घर फोडायचं आहे असं बोलते. तर आता लगेच तो म्हणतो की त्यासाठी आपल्याला काही करायला लागलं तरी तयार आहोत आपण, आणि असं बोलतात आणि त्यांचं दोघांचं बोलणं होतं. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की तू जे म्हटलीस ना उर्मिला तेच करूयात आपण आता, त्याशिवाय हे काहीच नीट होईल असं मला तरी नाही वाटत, असं ते बोलतात. तर आता इकडं लगेच जी राणी आहे ती राणी तिथे की शेवयाची खीर बनवायला घेते, ती खीर बनवत असते आणि ती खीर वगैरे बनवते आणि ती आता खीर बनवत असते. तर तिथे जो इंद्रजित आहे तो इकडे असं रूममध्ये, तो यांना भांडणं करायचं त्यांनी ठरवलेलं असतं, पण ते दोघं आता किचनमध्ये येतात आणि आता तिथे इंद्रजित येतो आणि तो म्हणतो की काय बनवतेस राणी? तर राणी म्हणते की अहो इंद्रजित सर, तुमच्या आवडीची शेवयाची खीर केली आहे मी. तर आता लगेच इंद्रजित म्हणतो शेवयाची खीर, वाव, दे बरं मला टेस्ट करायला, कशी झाली बघू दे. तर राणी आता वाटीमध्ये ते घेते खीर आणि ती इंद्राला देते. तर इंद्र ती खीर घेतो आणि पिऊन बघतो. तर आता इंद्र म्हणतो की राणी, अशी कुठं खीर असते का, अशी खीर कोणी बनवली होती, तुला कोणी शिकवलं होतं का अशी खीर बनवायला? आणि तो राणीवरती खूप ओरडायला लागतो आणि म्हणतो की काय गं, तुला कळतं की नाही काही, अशी कुठं खीर असते का, मी पहिल्यांदाच अशी खीर बघितली आहे. आणि तो इंद्रजित राणीवर खूप तापतो आणि तिच्याशी भांडायला लागतो. तेवढ्या तिथे मालती येते आणि म्हणते की काय चाललंय तुमचंवालं? तर आता लगेच इंद्रजित म्हणतो की आई बघ ना गं, अशी कुठं खीर असते काय, राणीला सुईची खीर बनवता येत नाहीये आणि हिने माझ्याशी लग्न केलंय असं बोलतो. तर आता लगेच मालती म्हणते की काय चाललंय खरं सांगा तुमच्या दोघांचं. तर आता उर्मिलाला त्यांना इकडे खूप आनंद होतो, कारण त्या दोघांमधले भांडणं बघून खूप आनंद झालेला असतो, पण ते दोघांचे भांडणं नसं झालेले. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.